आहे माहिती. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला दुसऱ्या आधार कार्डचाच आहे. हप्ता आपल्याला आज न उद्या वितरण होईल, बरोबर. मला अजून एक तुम्हाला सांगायचं होतं, ह्याच्यामध्ये सांगते. ज्या महिला सिंगल आहेत त्यांचा मी एक व्हॉट्सअप ग्रुप केलाय, तुम्हाला माहिती आहे ना, त्याचा मी एक व्हॉट्सअप ग्रुप केलाय. अजून त्याच्यामध्ये जास्त महिला ऍड नाही झाल्या, होतील हळूहळू. तर तिथं त्याच अनुषंगाने मी एक झूम मीटिंग घेणार आहे, त्याच महिलांची मी झूम मीटिंग घेणार आहे, झूम मीटिंग, बरोबर. आणि मग तिथून ठरवू की त्या महिलांसाठी, म्हणजे बऱ्याच महिला अशा आहेत ज्या एकट्या राहत आहेत, ज्यांनी निराधार आहेत, ज्यांना कोणाचाच आधार नाहीये, किंवा बऱ्याच महिला अशा आहेत डिवोर्स झालेला आहे, डिवोर्स झालेला नाही तरी पण एकट्या राहत आहेत, एकट्या राहून मुलांचं पालन पोषण करतायत. अशा महिलांना बऱ्याच अडचणी आहेत. जशा मला भरपूर कमेंट आलेल्या आहेत तशा माझ्या व्हॉट्सअपला वगैरे, त्या हिशोबाने मी एक व्हॉट्सअप ग्रुप त्या महिलांसाठी बनवलाय, बरोबर. आता ह्याच्या अंतर्गत मी एक झूम मीटिंग घेणार आहे. तिथं मला काय अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, मग काय काम केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला ह्याच्या अंतर्गत काय करता येईल, तुम्ही कुठला व्यवसाय करू शकता, या संदर्भात थोडंसं तिथं मार्गदर्शन करणार आहे मी. त्याच्यामुळं मी ही झूम मीटिंग घेणार आहे. तर सगळ्यांना विनंती आहे या लिंकला आपल्या लाईव्हला इतर महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या महिला अशा असतील त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू आणि त्या महिला.